नमस्ते, मी Vrashali Ghule पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर दररोजप्रमाणे मी आजही सहा साडेसहाच्या दरम्यान उठले. त्याच्यानंतर उठल्यावर पाहिलं तर थोडासा पाऊस झालेला होता, पण पावसासारखे वातावरण नव्हते आज, कारण आज सकाळी सकाळी ऊन पड पडले होते. तर नेहमीप्रमाणे मी आजही उठल्यानंतर सर्वात पहिले लॉनमध्ये गेले, तिथली झाडं पाहिली. तर आज खूप सुंदर असे वारं सुटले होते, त्याच्यात ते झाडं एकदम असे मस्त वाऱ्यामध्ये हालत होते. तर आज मी पाहिलं की आमच्या गुलाबाच्या झाडाला एक गुलाब आलेले होते. त्याच्यानंतर मी सर्वात पहिले घरामध्ये गेले, देवघराकडे गेले, पाहिलं तर आज आईन त्या महादेवाच्या मंदिरात गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर आज देवीलाही जायचे होते. आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्यानिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा, कारण बैलपोळा हा सण शे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि आज अमावस्या पण होती, तर या दिवशी सर्वजण आपापल्या घराची पूर्ण घराची क्लिनिंग करून घेतात. त्याचप्रमाणे आम्ही क्लिनिंग करायचे ठरवले. त्याच्यानंतर सर्व सोफ्यांवरती मी आता झाकण टाकलेलं आहे, कारण जेव्हा दीदी जाळ्या काढ काढत होती तेव्हा त्या सोफ्यावरती न पडता मग त्या झाकणावरती म्हणजे जे क टाकलेले होते ना मी साडी, त्याच्यावरती पडली. आणि त्याच्यानंतर मी गार्डनमध्ये गेले, म्हणजेच लॉनमध्ये, तर गवताची खूप मस्त अशी वाढ व्हायला लागली होती. त्याच्यानंतर वरती गेले, वरती खूप सुंदर असे जास्वंदीच्या झाडाला फूल आलेले होते. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर थोडीशी खिडकी आहे ना, त्या खिडकीचे ते व्हॅक्यूम क्लीनरने साफ साफ करून घेतली. त्याच्यानंतर मी सर्वात पहिले पोर्च धुवून काढले. पोर्च धुता धुता ज्या गाड्या होत्या ना, त्या आज मोठी गाडी काय घरी नव्हती, आज भाऊजी बाहेर गेले होते, तर त्यामुळं मी फक्त बुलेट आणि स्कूटीच धुवून काढली. त्याच्यानंतर सर्व क्लिनिंग केल्यानंतर दोन तासानंतरचा हा व्हिडिओ आहे की मी तुम्हाला दाखवत होते की मी किती मस्त अशी क्लिनिंग केलेली होती. त्याच्यानंतर मम्मीने घातले पापड वाळू आणि वाळू घातले. त्याच्यानंतर इतकं हवा सुटली होती की ते पापड वाळले. नंतर मी जे फूल आणले होते ते खाली ते बैलजोडी आणली होती आम्ही आज सण साजरा करण्यासाठी, तर त्या बैलजोडीपाशी ठेवले. नंतर आई आणि दीदी पुरणाच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या. तर तयारी करता करता नैवेद्य झाले होते. तर आई म्हटली दीदीला की अगोदर तू नैवेद्य दाखवणे तोपर्यंत मी पुरणपोळ्या पूर्ण करून ठेवते. तर दीदी आणि अंकिता गावाकडे गेले नैवेद्य दाखवण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी. तेवढ्यात माझं लक्ष गेलं उन्हाकडे की ऊन इतकं सुंदर, चार वाजून गेले होते, जवळपास पाच साडेपाच होत झाले होते. त्या दरम्यान इतके सुंदर असे ऊन, म्हणजे सूर्यप्रकाश आला होता घरामध्ये. तर तेवढ्यात मी काय केलं, दीदी आणि अंकिता गावाकडून येईपर्यंत मी नैवेद्य दाखवून बैली बैलांची पूजा करून घेतली. त्यानंतर दीदी आणि अंकिता गावाकडून रिटर्न आल्या. त्यानंतर आईनी, दीदीनी, अंकितानी यांनी पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही सायंकाळचा टाईम झाला होता. त्याच्यानंतर आम्ही देवाला दिवा लावला.
आणि त्याचसोबत बैलांचीही पूजा झाली आणि देवपूजाही झाली. त्याच्यानंतर आम्ही जेवणं केले. नंतर मी भांडी घासून घेतली. त्यानंतर नवीन बेडशीट टाकलं होतं. तुम्हाला सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, असा झाला आहे आजचा बैलपोळा सण साजरा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.